आज तृप्ती आणि प्रशिकच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि त्यांना मी शाळेत सोडवायला आलेले आहे. तर टीचरांना नमस्कार करून तृप्ती आणि प्रशिक त्यांच्या वर्गात निघून गेले आणि मी आले घरी. तर तुम्ही बघू शकताय तृप्ती आणि प्रशिक किती खुश आहेत ते शाळेत जाण्यासाठी. 12:30ची त्यांची स्कूल आहे, तर ते 11 वाजताच तयारी करून बसले होते. तुम्ही पाहू शकताय दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद. ते दोघं खूप आनंदी होते, कारण आज त्यांना शाळेतले जे त्यांचे फ्रेंड आहेत ते मिळणार होते. त्याच्यामुळे आज सकाळी प्रशिक नाश्ता देखील करत नव्हता. तो बोलत होता की मी शाळेत जाऊन माझ्या फ्रेंड्स लोकांसोबत टिफिन खाणार आहे, मला नाश्ता नको. पण त्याला जबरदस्ती नाश्ता चारला आणि त्यांना मी शाळेत घेऊन गेले. तर शाळेत जाण्या अगोदर जी काही तयारी आपण करतो, पुस्तकांना कवर, पुस्तकं व्यवस्थित ठेवणे, बॅग भरणे, तर तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तृप्ती आणि प्रशिकच्या पुस्तकांना आता मी कवर लावणार आहे. कवर लावण्या अगोदर मला एक मजेशीर सवय आहे की जे नवीन पुस्तकं असतात त्यांचा सुगंध घ्यायला खूप आवडतो मला. माझे जेव्हा शाळेचे पुस्तकं यायचे तेव्हा मी अशीच करायचे, शाळेच्या नवीन पुस्तकांचा सुगंध घ्यायचे. 2-3 दिवस तर पुस्तकं उशालाच घेऊन झोपायचे मी. तर तुम्हाला देखील पुस्तकांचा सुगंध आवडतो का, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि कोणाकोणाला अशी सवय आहे पुस्तकांचा सुगंध घ्यायची तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर प्रशिक आणि तृप्ती झगडे करत होते की कुणाच्या बुक्सला कवर लावायचे म्हणून. तर मी तृप्तीला समजवलं की बाळा तू लहान आहे, अगोदर त्याच्याच बुक्सला आपण कवर लावूया. आणि तृप्ती समजदार आहे, तीही म्हटली ठीक आहे की प्रशिकच्याच बुक्सला अगोदर कवर लाव म्हणून. तर बुक्सला कवर लावता लावता मी माझ्या जुन्या आठवणी ताज्या करत होते आणि मुलांशी गप्पा मारत होते. तर काय त्या जुन्या आठवणी आहेत त्याच मी तुमच्यासोबत आता या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मुलं मला विचारत होते की मम्मी तुझ्या बुक्सला कोण कवर लावत होतं? तर मी त्यांना म्हटलं की जसं मी आज तुमच्या बुक्सला कवर लावते तसंच माझ्या बुक्सला माझी आई कवर लावायची. त्यांना असं वाटत होतं की मी माझ्या बुक्सला स्वतः कवर लावायचे, तर मी म्हटलं नाही, आई कवर लावायची माझ्या बुक्सला. आणि माझ्या बुक्सला असे काही फॅन्सी कवर नसायचे, आमचे साधे सिंपल कवर असायचे. आई तर माझ्या पप्पांना लोकमत पेपर वाचायची सवय आहे, तर आमच्याकडे लोकमत पेपर असायचा, तर त्याच कागदाचे बुक्सला कवर लावायची. पण खूप छान कवर लावायची, वर्ष वर्ष 2-2 वर्ष ते कवर असे टिकायचे. तर मुलांना हे देखील सांगितलं की माझ्यासोबतचे काही मुलं असे होते की ज्यांना नवीन बुक्स कधीच मिळाले नाही. मी लकी होते की मला नवीन बुक्स तरी मिळायचे.
तर मी जे माझे नवीन बुक्स आहे ते 2-3 वर्ष चालवायचे, कारण जे माझ्या मागच्या बॅचचे मुलं आहेत त्यांना मी ते बुक डोनेट करायचे. त्यांना मी कधी बुक्स विकले नाही, पण त्यांच्याकडे एक प्रॉमिस तर नक्कीच करून घ्यायचे की हे बुक्स मला पुढच्या वर्षी परत दे, की जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांना मी परत देऊ. तर असे करून मी 3-4 वर्षे माझे बुक्स चालवायचे आणि ज्यांना खरंच गरज आहे बुक्सची आणि ज्यांच्याकडे खरंच पैसे नाही आहेत त्यांच्यासाठी मी माझे बुक्स द्यायचे. तर मुलांना ते देखील सांगितलं की तुम्ही देखील तुमचे बुक्स व्यवस्थित वापरा आणि जेणेकरून तुमच्या जे पाठीमागच्या बॅचचे मुलं असतील त्यांच्या उपयोगी येतील बुक्स. तर तृप्ती आणि प्रशिक हो म्हटले. असंही आम्ही प्रशिकला बुक्स घेत नाहीत, कारण प्रशिक तृप्तीच्या एक वर्ग मागं आहे. तर जे तृप्तीचे बुक्स आहेत ते मी प्रशिकला यूज करते. फक्त मला तृप्तीला टेक्स्टबुक घ्यावे लागतात. बाकी जे वर्कबुक आहे, नोटबुक आहेत आणि काही सामान आहे ते आम्हाला स्कूलमधून विकत मिळतं. तर प्रशिकला आणि तृप्तीला जे मिळालेले बुक्स आहेत, वर्कबुक्स आणि नोटबुक्स आणि काही स्कूलचं जे सामान आहे ते आम्हाला शाळेतून विकत मिळालेलं आहे. तर अशाच सगळ्या गप्पा मारत मारत आम्ही तिघेही बुक्सला कवर लावत बसलो होतो. तर आमू देखील नंतर बुक्सला कवर लावणार आहेत. त्यांची नाईट आहे तर ते झोपलेले आहेत आणि घरात थोडंसं काम बाकी आहे ते दीप्ती ते पूर्ण करत आहे. तीही थोड्या वेळानंतर बुक्सला कवर लावायला आणि माझी हेल्प करायला बसणार आहे. तर प्रशिक आणि तृप्ती तर ऑलरेडी माझी हेल्प करतच आहेत. त्याच्यानंतर मला तृप्ती विचारत होती की मम्मा, तुझ्या स्कूलचा फर्स्ट डे कसा असायचा? तर मी म्हटलं खूप आनंदी. जसे तुम्हाला आज आनंद होतोय की उद्या तुमच्या स्कूलचा फर्स्ट डे आहे, तसंच मलाही आनंद व्हायचा की उद्या माझ्या स्कूलचा फर्स्ट डे आहे, नवीन टीचर येणार आहेत, नवीन वर्ग आहे आणि नवीन बुक्स आहेत, नवीन काही काही शिकायला मिळणार आहे. आणि दरवर्षी असं वाटायचं की मी एक वर्ग मोठा झालेली आहे आणि खूप आनंद व्हायचा हे सगळं विचार करताना. आज तुम्ही दोघंजण जसे खुश आहात तसे मी देखील खूप खुश व्हायचे. तेवढ्यात आमूही उठले, जेवण केलं आणि तेही बसले कवर लावायला आमच्यासोबत. तर मुलं त्यांना देखील विचारत होते की तुम्ही तुमच्या स्कूलमध्ये काय काय मजा करायचे, तर ते देखील त्यांच्या शाळेतल्या गमती जमती मुलांसोबत शेअर करत होते आणि बुक्सला कवर लावत होते. त्याच्यानंतर दीप्तीही आली आणि तीही बसली आमची हेल्प करायला. तिच्याकडे एक काम असतं, जे बुक्स असतात कवर लावलेले त्याला स्टिकर लावायचे आणि त्याच्यावरती मुलांचे नाव, डिव्हिजन आणि बाकी काही ज्या गोष्टी आहेत त्या लिहायच्या. दरवर्षी हे काम तीच करते, तिचं अक्षर सुंदर आहे, त्याच्यामुळे हे काम मी तिलाच दिलेलं आहे. हे सगळं करत असताना प्रशिकच्या हाताला लागली बुक्सची जी पावती असते पैशाची ती. तर तो विचारत होता आम्हाला की एवढे सगळे पैसे आमच्या बुक्सला लागलेले आहेत का? तर आम्ही म्हटलं हो, बघ किती पैसे खर्च करतो आम्ही तुमच्या शिक्षणासाठी, तर तुम्ही मन लावून शिका, व्यवस्थित शिका, जे पैसे आम्ही तुमच्यावर खर्च करतो त्याचं काहीतरी चीज होऊ द्या. तर तोही म्हटला की हो, मी व्यवस्थित शिकणार, तुम्ही जे कष्ट माझ्यासाठी घेता ते मी खाली जाऊ देणार नाही. आणि असं सगळं गप्पा टप्पा मारत आम्ही आमचे जे काम करायला घेतले ते काम करत होतो. तर यावर्षी देखील दीप्तीने जी मागच्या वर्षी चूक केलेली तीच चूक यावर्षीही तिने केली. मागच्या वेळेस तृप्ती थर्डला गेली होती, तर दीप्तीने तिच्या बुक्सवरती सेकंडच लिहिलं होतं आणि यावर्षी तिने तसंच केलेलं. तृप्ती फोर्थला गेलेली आहे आणि दीप्तीने तिच्या बुक्सवरती थर्डच लिहिलेलं होतं. तर तृप्तीला खूप राग आला की मम्मी प्रत्येक वर्षी ही माझ्या बुक्सचे असंच घाण करते. तर असे सगळे मजा मस्ती करत करत आम्ही सगळ्या बुक्सला कवर लावून घेतले. त्याच्यानंतर प्रशिक आणि दीप्ती झोपायला गेले आणि आमू कामाला निघून गेले. आणि सगळं लास्टपर्यंत तृप्ती माझ्यासोबत होती, कारण ती माझी खूप हेल्प करते. सगळं आवराआवरी करायला आम्हाला 9:30चे 12 झाले. 9:30 वाजता आम्ही कवर लावायला घेतले होते आणि आम्हाला रात्रीचे आता 12 वाजलेले आहेत. तर आम्ही दोघी देखील खूप कंटाळा आला होता, तर आम्ही आता झोपायला जाणार आहोत. तर तुम्ही माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या शाळेच्या काय आठवणी असतील त्या देखील शेअर करा. तर तुमच्या मुलांच्या स्कूल कधी चालू झाले तेही कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, शॉर्ट्स आणि ब्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो करा. माझ्या चॅनललाही यूट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye, good day.